Namskar Mandali, कशा आहात सगळे? तिखट मिठाच्यामध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे मंडळी. तर मंडळी, आज आहे रविवार. आज आपण जाणार आहोत खिडकाळेश्वर मंदिर डोंबिवली इथे आहे, शिळफाट्याजवळ. तर मंडळी, इथे कसं जायचं आपण या मॅपमध्ये दाखवतो. तर चला मंडळी, या व्हिडिओमध्ये या मंदिराची पूर्ण आपण माहिती सांगणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया.
कल्याण शिळफाटा मार्गावरील शिळफाट्याच्या अलीकडे खिडकाळेश्वर मंदिर आहे. काळ्या पाषाणात कोरलेलं हे मंदिर खूपच आकर्षक वाटते. अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिराप्रमाणेच हे मंदिरही स्थापत्य आणि वास्तुशास्त्राचा आदर्श नमुनाच आहे. हेमाडपंथी शिल्पकलेचा आविष्कार हे मंदिर पाहताना दिसतो. या मंदिराच्या भिंतीवर सुबक कलाकुसर करण्यात आली आहे. मंदिराच्या बाहेर एक दगडी शिल्प असून भाविक या शिल्पाचेही दर्शन घेतात, त्यामुळे ती पूजनीय शिळा असावी. पौराणिक कथेनुसार एकदा पांडवांनी अरण्यवास या ठिकाणी भेट दिली तेव्हा युधिष्ठिराला शिवपूजा करायची होती, म्हणून पांडवांनी हे मंदिर युधिष्ठिराच्या पूजेसाठी बांधले. सध्याच्या मंदिराची रचना बहुधा सतराव्या शतकात पुनर्बांधणी झाली असावी. मुख्य मंदिराच्या आत भगवान गणेश, हनुमान यांच्या इतर प्राचीन मूर्ती आहेत. मंदिराचे खांब, प्रवेशद्वार, खिडकी, कोनाडे यांची रचना अप्रतिम असून एक उत्तम शिल्प पाहत असल्याचे हे मंदिर पाहताना वाटते. मंदिरातील शिवगाभारा खोलवर असून काही पायऱ्या उतरून शिवलिंगापर्यंत जाता येते. हे मंदिर खिडकाळी तलावाच्या काठावर आहे. ऐतिहासिक कल्याण परिसरावर पूर्वी शालिवाहन राजाची सत्ता होती. शालिवाहन राजे शिवप्रेमी असल्याने कल्याण ठाणे परिसरात अनेक प्राचीन शिवमंदिरे आहेत.
मंदिराच्या परिसरात अनेक छोटी मंदिरे आहेत. दत्तात्रय, हनुमान यांची मंदिरे आहेत आणि अनेक बाबा महाराजांची समाधीस्थळही आहेत. काही वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. त्यात सिमेंट, कॉन्क्रीट व आधुनिक टाईल्स अधिक वापर केल्यामुळे मूळ शिल्पाकृतीचे सौंदर्य काही प्रमाणात नाहीसे झाले आहे.
तर मंडळी, मंदिरात पोहोचलोय. आपल्यासोबत आहेत दीपक दादा, आपल्यासोबत आहे
खाली घडवलेलं आहे.
आणि अविनाश दादा.
हा, ते खाली होतं, तळ्यात होतं. मला बाबा म्हटले का तिथे जा, ते
मला वाटतं तो दगड अर्धाच आहे ना?
अर्धाच आहे.
वो नीचे जमीन के अंदर था वो. हाँ, जमीन से ऊपर आया है वो.
मंदिर में ये बाजू रहता है ना मंदिर को यही.
ये अभिषेक करवाते हो, ये करवाते हो, वो उसका फायदा होता है, तुम्हारा फायदा नहीं होता है. अभिषेक आप पढ़े तो आप भी अभिषेक कर सकते हो, आप भी उसको मंत्र बोल सकते हो. तो भगवान ने ये विद्या अपने को दिया है ना, तो उसको जानो, उसको जानो तो भगवान तुमको हर कामना तुम जिसको भी कर रहे हो उसके हाथ में तुम्हारी जिसके भी इच्छा है.
याच परिसरात एक खंडोबाचं मंदिर आहे, त्याचंसुद्धा आम्ही दर्शन घेतलं.
मंडळी, खिडकाळेश्वरचं मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आम्ही गेलो खिडकाळी गाव आहे, तिथे एक खंडोबाचं मंदिर आहे, तिथे दर्शन केलं, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलात. आणि आता आम्ही आलो आहे ओंकारेश्वर, शिळफाट्याच्या जवळच असा रस्ता येतो मधून मंदिर, तिकडे आपण दर्शन घेऊया. आज आपण कल्याण परिसरातील तीन मंदिरे दाखवली, खिडकाळेश्वर, खंडोबा आणि ओंकारेश्वर. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन घेऊन येत असतो. तोपर्यंत मंडळी, टेक केअर, बाय, काळजी घ्या, धन्यवाद, जय शिवराय मंडळी.